नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बांधकाम कामगार बंधूंनो, महाराष्ट्र इमारत आणि इमारत बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्यामार्फत तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून जे बांधकाम कामगार महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार महामंडळाकडे नोंदणीकृत आहेत, तसेच ज्यांचे बांधकाम कामगारांचे कार्ड सक्रिय आहेत, अशा बांधकाम कामगारांना दोन हजार चोवीसपासून भांडी योजना सुरू करण्यात आली आहे. तर या संदर्भातली ही एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन ज्या काही बातम्या आहेत त्याचे नोटिफिकेशन वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. या भांडी वस्तूंची किंमत ही सुमारे पंधरा हजार ते वीस हजार रुपये एवढी आहे. या योजनेचा लाभ हा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू झाला आहे. ही योजना फे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत राबवली होती. त्यानंतर ही योजना थोड्या कालावधीसाठी बंद करण्यात आली होती, पण आता मतदान झाल्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये भांडी वाटप योजना पुन्हा सुरू करण्यात आली आहे. भांड्यांचे सेट मिळाले सुद्धा आहेत. कोणता जिल्हा आहे त्याबद्दल माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. मग आता हे यामध्ये आपण बघू शकतो की बांधकाम कामगार बंधूंनो, तुम्ही जर महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणीकृत केली असेल किंवा अद्यापही तुम्हाला जर बांधकाम कामगार भांडी योजनेचा लाभ मिळालेला नाही, तर तुम्ही बांधकाम कामगार बंधूंनो या योजनेचा लाभ घेऊ शकता. लाभ घेण्यासाठी पद्धत खूप सोपी आहे. हा लाभ कसा घ्यायचा याबद्दल आपण माहिती बघूयात. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून या योजनेचा लाभ सुरू झाला होता. हा जी काही योजना होती ती एकूण तेरा मार्चपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू होती. पण लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक तारीख जा जाहीर झाल्यापासून म्हणजे मार्च दोन हजार चोवीसपासून आचारसंहिता सुरू झाली होती. त्यामुळे ही भांडी योजना बंद करण्यात आली होती. पण आता भांडी वाटप योजना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे. नुकतंच त्याचे वाटप सुरू झाले आहे. जिल्ह्यामध्ये मतदान झाल्यानंतर भांडी वाटप योजना सुरू झाली आहे. त्यानंतर तुम्ही तुमची नोंदणी आपापल्या जिल्ह्यामध्ये करून त्या संदर्भातली जिल्हा सुविधा केंद्र या ठिकाणी जाऊन चौकशी करू शकता. यासाठीचे जे काही कागदपत्र आहे ते आधार कार्ड, कामगार कार्ड, एक रुपया एक रुपयाची कामगारांची फी पावती, भांडी मिळवण्याचा असणारा जो काही फॉर्म आहे, प्रपत्र ई असं त्याला म्हटलं जातं, हमीपत्र, रेशन कार्ड झेरॉक्स आणि जाताना तारीख वार यासाठीचा अर्ज जो काही तो. आता ही योजना कोणासाठी आहे? ज्या कामगारांनी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्याकडे ऑनलाईन नोंदणी केली आहे आणि त्यांना स्मार्ट कार्ड तसेच एक रुपयाची पावती भेटली आहे, त्यांच्यासाठी ही योजना आहे. तसेच नोंदणी केल्यानंतर सुद्धा जे बांधकाम कामगार आहेत, म्हणजे कामगारांची नोंदणी सक्रिय आहे, अशा सर्वांनाही ही भांडी योजना आहे. आता अर्ज कसा करायचा? तर भांडी योजना मिळण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला बांधकाम कामगार म्हणून महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्याकडे नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी केल्यानंतर ज्यावेळी बांधकाम कामगारांचे ऑनलाईन खाते चालू होते तो बांधकाम कामगाराचे कार्ड मिळेल आणि एका रुपयाची पावती मिळेल. त्यावेळी तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील बांधकाम कामगारांचे ऑफिसमध्ये जाऊन भांडी मिळवायचा अर्ज भरून द्यायचं आहे. भांडी मिळवण्याचा अर्ज दिल्यानंतर ते तुम्हाला एक तारीख किंवा वार देतील. त्या तारखेला जे कागदपत्र, मग अशी मी म्हणाल तसं फॉर्म, आधार कार्ड, कामगारांचा कार्ड, एक रुपयाची पावती जे सांगतील ते त्या सर्व घेऊन त्याच ऑफिसमध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट घेऊन तसेच बायोमेट्रिक पद्धतीने नोंदणी करून भांडीसोबत फोटो वगैरे घेऊन तुम्हाला भांडीचा किट दिला जातो. ती bhandikit घेऊन तुम्ही आपल्या घरी येऊ शकता. आता हे मिळवण्यासाठी किती खर्च येतो? ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्याकडे झाली आहे त्यांचे खाते सक्रिय आहे, अशा सर्वांना जी काही भांडी योजना आहे ती पूर्णपणे मोफत दिली जाते. त्यासाठी कोणालाही एक रुपया द्यायची गरज नाही आहे. पण मध्यंतरी ही योजना चालू झाल्यानंतर अनेक एजंटामार्फत हे भांडे देण्यात आले, त्यामुळे चारशे रुपये ते एक हजार रुपयापर्यंत त्यांच्याकडून पैसे घेण्यात आले. पण महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्यामार्फत ही योजना पूर्णपणे मोफत आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. अर्ज केल्यानंतर किती दिवसात मिळतात? तर महाराष्ट्र बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्याकडे किंवा तुम्ही जिल्ह्यातील बांधकाम कामगार ऑफिस यांच्याकडे भांडी मिळवण्यासाठी अर्ज केल्यानंतर एका आठवड्याच्या आत तीस नगांचे भांडी दिली जातात. मग यापेक्षा का जा थोडासा काळ जास्त लागू शकतो, पण शक्यतो लागत नाही. अर्ज केल्यानंतर तुम्हाला लगेचच तिथे तारीख दिली जाते आणि त्या तारखेला तुम्हाला काय केलं जातं, त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला काय मिळू शकतात, भांडी मिळू शकतात. आता ही जी योजना आहे ती परत सुरू झाली आहे का? तर फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून झाली होती. मार्चमध्ये आचारसंहिता लागू झाल्यामुळं थोडीशी बंद झाली होती. पण ज्या म जिल्ह्यांमध्ये मतदान झाले आहे त्या जिल्ह्यांमध्ये आता परत ही भांडी योजना सुरू झाली आहे. या भांड्यांचा जो काही स्टॉक आहे तो प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेला आहे, पण आचारसंहितेचे कारण देऊन ही भांडी वाटप योजना बंद करण्यात आलेली आहे. पण या ठिकाणी आपण बघू शकतो की आपण संबंधित ऑफिसमध्ये जाऊन या संदर्भातली जी काही चौकशी आहे ती आपण करू शकतो. चौदा मेपासून काही जिल्ह्यांमध्ये याचं जे काही वाटप आहे ते सुरू झालेलं आहे. मग आता या ठिकाणी आपण जो काही भांड्यांचा सेट आहे त्याच्यामध्ये कुकरसहित, जे कुकरची तीन भांडे, तीस भांडे आहेत, त्याच्यामध्ये तीस भांड्यांचा नग या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला स्क्रीनवरती जी काही वेबसाईट दिसत आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही नोंदणी करायची आहे आणि बांधकाम कामगार यांना किंवा जो काही फॉर्म आहे मिळण्यासाठीचा तो सुरुवातीला फॉर्म भरून आपल्याला द्यायचा आहे आणि तो फॉर्म भरून तो जमा करून त्या ऑफिसमध्ये मगच आपल्याला काय होणार आहे याचा याची जी काही आपल्याला यादी आहे किंवा जी काही माहिती आहे ती मिळणार आहे. आता बांधकाम कामगार यादीमध्ये इमारती असतील, रेल्वे असतील, रस्ते असतील, मग सिंचन, रेडिओ, त्याच्यानंतर एअरफील्ड, त्याच्या पाण्याचे तलाव, बोगदे, जलाशय, कन्व्हर्ट ब्रिज, दूरदर्शन, पूरनियंत्रक कामं करणारे, धरण, कालवे, टेलिफोन तटबंदी, त्याच्यानंतर टेलिफोन प्र संप्रेषण, तेल, वायू प्रतिष्ठान, पिढी, पाणी बाहेर काढणे, विजेचे वितरण करणे, जलवाहिनी, लाईन पाईप, टॉवर, स्वयंचलित लिफ्टची व्यवस्था, गड कापणे, तोडणे, दळणे, स्वयंपाक करण्यासाठी ठिकाणी वापरासाठी मॉड्युलर युनिट्सची व्यवस्था करणे, वीज ओळी, वायरिंग असतील म्हणा किंवा लाईन पाईप असतील म्हणा, सौर पॅनलचे कार्यक्षमता करणारे म्हणा, सौर सार्वजनिक उद्यानं किंवा नयनरम्य या ठिकाणी बांधकाम करणारे, काच कापणारे, काच प्लास्टर, काच पॅनल तयार करणारे, कारंजे स्थापन करणारे, सुरक्षा दरवाजे उपकरणं, अग्निशामक यंत्राची दुरुस्ती, दगड कापणं, पेंट, सुतारकाम, रोटरी बांधकाम आहे, सिंचन पायाभूत सुविधा आहेत, सुतारकाम, त्याच्यानंतर गटर प्लंबिंगचं काम करणारे, कारखाना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत समाविष्ट नसलेले विटा, छप्पर इत्यादी तयार करणारे म्हणा, यांचा समावेश याच्यामध्ये होतो. आता ही जी भांडी योजना आहे त्या भांडी योजनेचा जी आर जो आहे तो अठरा जानेवारी दोन हजार एकवीसला आलेला आहे. महाराष्ट्रातील नोंदणीकृत बांधकाम जे काही कामगार आहेत त्यांना तीस नगाची bhandikit योजना देण्यात येत आहे. या भांडी किटची किंमत जवळजवळ पंधरा हजार ते वीस हजार इतकी आहे. आता ही जी आहे ती पूर्णपणे मोफत आहे, ह्याचीही नोंद लोकांनी घ्यायची आहे आणि आपल्या नजीकच्या असणाऱ्या कामगार कल्याण ऑफिसला जाऊन भेट देऊन तुम्ही काय करू शकता, वरील कागदपत्रांची जी काही खातरजमा आहे ती करून घेऊन तुम्ही या योजनेचा लाभ त्वरित घेऊ शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, मदतपूर्ण वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.